मिनिटं होत आहेत. आता ऐका ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नाशिकमध्ये आज महाराष्ट्र पोलीस अकादमीचा 124वा दीक्षांत सोहळा जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी 410 पुरुष, 210 महिला अशी एकूण 620 उपनिरीक्षकांची तुकडी 12 महिन्यांचे खडतर प्रशिक्षण घेऊन पोलीस दलात सामील झाली. उत्तर भारतात पडलेल्या दाट धुक्यामुळं तसंच कमी दृश्यमानतेमुळं रेल्वे वाहतूक खोळंबली आहे. त्यामुळं दिल्लीच्या दिशेनं जाणाऱ्या 14 रेल्वे गाड्या उशिरा धावत आहेत. खोळंबलेल्या गाड्यांमध्ये Kaifiyat Express, Sampark Kranti Express, Gondwana Express, Telangana Express, Shivganga Express आणि पद्मावती एक्सप्रेसचा समावेश असल्याचं रेल्वेनं म्हटलं आहे. रायगड जिल्ह्यात ताम्हिणी घाटात आज सकाळी एका खासगी बसला झालेल्या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला तर 17 जण जखमी झाले. ही बस पुण्याहून महाडच्या दिशेने लग्नाचे वराड घेऊन निघाली होती. वाटेत ताम्हिणी घाटातल्या वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याची माहिती आहे. बुलडाणा जिल्ह्यात काल झालेल्या वेगवेगळ्या अपघातांमध्ये 3 जण ठार तर 2 जण जखमी झाले आहेत. मेहकर डोणगाव रोडवर आयशर ट्रकने दुचाकी स्वाराला दिलेल्या धडकेत 1 जण ठार तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. मलकापूर शहरालगत ट्रकने दिलेल्या धडकेत 1 जण जागीच ठार झाला तर चिखली जालना मार्गावर दुचाकीस्वार आणि अज्ञात वाहनाच्या धडकेत एक व्यक्ती ठार झाल्याचं वृत्त आहे. महिलांच्या T20 क्रिकेटमध्ये काल नवी मुंबईच्या DY Patil मैदानावर झालेल्या तिसऱ्या आणि अखेरच्या सामन्यात भारतीय संघाने वेस्ट इंडिजचा 60 धावांनी पराभव करत मालिका 2-1 अशी जिंकली. भारतानं दिलेलं 218 धावांचं लक्ष्य गाठताना वेस्ट इंडिजचा संघ केवळ 157 धावाच करू शकला. भारतात पुढच्या वर्षी 26 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर दरम्यान जागतिक पॅरा ॲथलेटिक ही स्पर्धा होणार आहे. यासाठी दिल्ली स्थित जवाहरलाल नेहरू स्टेडियम सज्ज झाला आहे. जागतिक पॅरा ॲथलेटिक स्पर्धांव्यतिरिक्त 11 ते 13 मार्च दरम्यान जवाहरलाल नेहरू स्टेडियममध्ये पॅरा ॲथलेटिक ग्रँड प्रिक्स स्पर्धाही होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून दरवर्षी विद्यार्थ्यांशी संवाद साधत असतात. या कार्यक्रमाचा 8वा भाग पुढील महिन्यात सादर होणार आहे. या संवादात्मक कार्यक्रमासाठी नोंदणी सुरू झाली असून 14 जानेवारीपर्यंत MyGov या पोर्टलवर नोंदणी करता येईल. परीक्षेचा ताण कमी करण्यासाठी आणि विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांना जीवन एक उत्सव म्हणून साजरे करण्यासाठी प्रोत्साहित करणं ही या कार्यक्रमाची संकल्पना आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.